आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव याचा भाग 19वा. आजच्या भागात आपण श्रीयुत आ. रा. भट, पुणे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. 1 डिसेंबर 1964. ओम श्रीराम. सुमारे 8 वर्षांपूर्वीची गोष्ट. माझे ज्येष्ठ बंधुसमान स्नेही आणि माधवनगर कॉटन मिल्सचे मॅनेजिंग एजंट शेठ गंगाधर लक्ष्मण नातू यांनी काही पारमार्थिक विषय बोलत असता मला सुचवलं की रत्नागिरीस जाल तेव्हा पावसेस जाऊन श्री स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन घेऊन या, तिथं देसाई बंधूंकडे त्यांचं वास्तव्य असतं. माझे परमपूज्य वडील साधुपुरुष कैलासवासी तीर्थरूप रावजीबुवा भट यांनी रत्नागिरीस तपस्येसाठी बसवलेल्या श्री बालमारुतीच्या जन्मोत्सवाकरता प्रतिवर्षी बहुशः मी रत्नागिरीस जात असतो. त्याप्रमाणे 1957च्या एप्रिलमध्ये श्री हनुमत जयंत्युत्सवाला जाताना स्वामींच्या दर्शनाकरता जाण्याचा संकल्प केला. रत्नागिरीस गेल्यावर श्रीयुत रामभाऊ पुराणिक हे स्वामींकडे जात असतात असं समजलं. त्यांच्याबरोबर मी 13 एप्रिल 1957 या दिवशी पावसेस गेलो. श्री बाबा देसाई हे माझे स्नेही असल्यानं देसाई बंधू मला परके नव्हते. पावसेस श्री देसाईंच्या घरी आम्ही सकाळी 10च्या सुमारास पोहोचलो. श्री रामभाऊ पुराणिकांनी पुढे होऊन स्वामींना मी दर्शनास आल्याचं सांगितलं. स्वामींच्या दर्शनाची आंतरिक ओढ लागली असल्यानं माझं मन प्रसन्न होतं. पडवीतून स्वामींच्या खोलीत गेलो. स्वामींचा प्रणवोच्चार चालू होता. स्वामींची मुद्रा प्रेमळ प्रशांत होती. त्यांची तेजःपुंज परंतु कृशमूर्ती पाहिल्यावर मला जो चमत्कार वाटला तो हा की त्या अत्यंत नाजूक आणि तोळामासा प्रकृतीनं स्वामींनी आपली साधना अखंडित चालू ठेवून आत्मसाक्षात्कार अनुभविला. हां, त्यावेळी मला प्रथमच नायमात्मा बलहीनेन लभ्यः याचा खरा अर्थ कळला आणि मनावर ठसलाही. स्वामींच्या पंक्तीला भोजन केलं. भोजनोत्तर स्वामी म्हणाले, परतण्याची घाई नसेल तर थोडी विश्रांती घेऊन आपण बसू.
त्याप्रमाणे विश्रांतीनंतर स्वामींनी मला आत बोलावलं. स्वामी अगदी हळूहळू बोलत आणि 4-2 वाक्य बोलल्यावर थांबवत. स्वामींच्या समोर बसल्यावर त्यांनी श्रीमद संजीवनी गाथा माझ्यापुढे केली आणि म्हणाले की कोणतंही पान उघडून वाचा. माझ्या स्मृतीप्रमाणे गाथेतील 94-95 क्रमांकाची पानं मी त्यावेळी उघडली आणि आतील 180वा अभंग वाचला. तो असा: अनाथांचा नाथ पतित पावन सज्जन जीवन वासुदेव, दुर्बलांचा वाली सखा दीनबंधू कारुण्याचा सिंधू वासुदेव, शरणागता हात देई सदोदित संतांचे दैवत वासुदेव, स्वामी म्हणे देव भाविका माऊली कृपेची साऊली करीतसे. वासुदेव या नावाला माझ्या जीवनात एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. रत्नागिरीचे सुप्रसिद्ध दत्तभक्त साधुपुरुष श्री विनायक वासुदेव साठे यांचा मी अनुगृहीत आहे. त्यांचं दत्तस्थान श्रीमद वासुदेवानंद सरस्वतीमय आहे. मीही प्रतिदिनी त्यांच्या त्रोटक चरित्राचा पाठ म्हणतो. तसंच मला एकदा स्वप्न दृष्टांत होऊन त्यात एका साधू पुरुषानं म्हण वासुदेव असं सांगितलं. संजीवनी गाथा उघडल्यावर अभंग पुढे आला, तोही वासुदेवाचाच. वाचन झाल्यावर स्वामींनी मला सोहम उच्चार करून श्वासोच्छ्वास कसा करावा हे दाखवलं आणि तसा काही वेळा करवूनही घेतला. बोलता बोलता स्वामी म्हणाले, माणसानं प्रत्यही मृत्यूचा थोडा थोडा अनुभव घ्यावा. अशा प्रकारे काही वेळ बोलणं झाल्यावर त्यांचा निरोप घेताना स्वामींनी मला श्रीमद भावार्थ गीता आणि श्रीमद संजीवनी गाथा या त्यांच्या ग्रंथांची प्रसाद भेट स्वाक्षरी करून दिली. ती देताना त्यांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी माझ्या नावामागे प्रियबंधू असं लिहिलं आणि लगेच म्हणाले, प्रियबंधू असं लिहिलं गेलं चालेल ना? मला अर्थातच तो प्रसादच वाटला. श्रीयुत आ. रा. भट, पुणे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. याबरोबरच प्रकरण 18वं आठवणी आणि अनुभव याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्याच्या भागात आपण यानंतरच्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.